नमस्कार, मी श्री चंद्रकांत पांडुरंग कारंडे सर, शास्त्रीनगर मनपा लोपरा मराठी शाळेचा शाळा प्रमुख या नात्याने पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत या साधना विद्यालयाच्या दोन शिक्षिका आहेत. BLOच्या कामासाठी त्यांची नेमणूक आहे आणि आपल्या धारावीच्या या शास्त्रीनगर शाळेमध्ये त्यांच्याकडे असा एक ऑर्डर आहे, फक्त वर्गावर लावायची आणि त्याची दुसरी प्रत म्हणजे त्यांना रिसिप्ट कॉपी पोच द्यायची. तर ताई, तुमचं नाव काय आहे?
उर्मिला प्रवीण कांबळे.
उर्मिला प्रवीण कांबळे. आणि तुम्ही मॅडम?
स्नेहलता चौधरी.
स्नेहलता चौधरी. माझा शास्त्रीनगर मनपा लोपरा मराठी शाळेचा चॅनल आहे आणि आमच्या शाळेमध्ये जो कोणी येतो कुठल्याही कामाला, अध्यापनाच्या व्यतिरिक्त जे काही काय म्हणतात त्याला, काही कार्य असेल तर त्या पद्धतीने आमचा 1-2 मिनिटाचा व्हिडिओ असतो, त्याप्रमाणे खूप छान. धन्यवाद, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद सर, तुम्ही
तुमचं स्वागत आहे आणि मी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो की तुमच्या हातून चांगलं कार्य घडतंय, ते आपण चांगल्या विचारानं, चांगल्या प्रकृतीने करायचं असतं. कारण शेवटी कसं, कामामध्ये काम म्हणा राम राम. तुम्ही कामाला पूजा म्हणून जर समजलात तर त्याला कधीही कंटाळा येत नसतो. पण कामाला जर काम म्हणून पाहिलं तर कामामध्ये थकवा येतो. पण कामाला आता मी नोकरीला आहे, मी नेहमी पूजा करतो असं समजतो, त्यामुळे मला सतत छान वाटतं. खूप धन्यवाद माऊली, तुमचं स्वागत आहे. बोला एकदा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
क्या बात आहे.